Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Dope. डोपचा मराठीत अर्थ मंदबुद्धीचा माणूस, बुद्धू, वेडपट, कायद्याने बंदी असलेला मादक द्रव्य, विशेषतः भांग, गांजा किंवा चरस, गुंगी आणणारा अंमली पदार्थ, आतील गुप्त बातमी, शर्यतीच्या घोड्याला गुंगी आणणारे काही औषध देणे होत आहे. डोपला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The players were doped by the coach before the match. दुसरा वाक्य आहे, You shouldn't have told him, you dope. तिसरा वाक्य आहे, The athlete failed a dope test. चौथा वाक्य आहे, They were arrested for selling dope.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.